नमस्कार, शेती हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रो, एकवीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणकोणत्या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे ते आपण आपल्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तारखेला नागपूर, पूर्व मराठवाडा, विदर्भातले सर्व जिल्हे व मध्य महाराष्ट्र असेल इथे ढग ढगाळ हवामान हे पाहायला मिळणार आहे. पावसाबद्दलचा अंदाज हा अजून तरी कन्फर्म नाही आहे. आपण याबाबत पुढल्या अंदाजामध्ये संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. कारण बंगालच्या उपसागरातून येणारे जोराने वारे हे डब्ल्यू डीकडे पुन्हा सरकू शकतात. कारण ते पाहूनच अंदाज हा आपण देणार आहोत. मागच्या वेळेस जे वातावरण बनणार होतं पण ते डायव्हर्ट झालं, त्यामुळे तर आपण अजून दोन दिवसांनी हा अंदाज देणार आहोत. आता बावीस तारखेला आणि तेवीस तारखेला वातावरण हे ढगाळ होणार तर आहेच. जे आता मॉडेलने चित्र व्यक्त करत आहे त्यावर अजूनही शिक्कामोर्तब केलेला नाही, पण आम माझ्या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी बावीस तारखेपर्यंत आपल्या काढणीस आलेला हरभरा असेल, गहू असेल, काढणीस आलेले पिकं असेल ते काढून घ्यावे. कारण की महाशिवरात्रीच्या पिरियडमध्ये वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असते. अजूनही म तुम्हाला दोन ते तीन दिवस वेळ आहे. येणाऱ्या एकवीस बावीस तारखेला वातावरण हे बनणारच आहे. त्यामुळे एकवीस बावीस तारखेच्या अगोदर आपली पिके काढून घ्यावे. चोवीस तारखेच्या आसपास ते हवामान हे बनेलच. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे लवकर उरकून घ्यायची आहे. अचानक हवामानामध्ये बदल झालाच तर लगेच एक अंदाज दिला जाईल. अशाच हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.